प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेना उमेदवारांचं पदाधिकाऱ्यांच्या समवेत सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. देवळाली नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक सात मध्ये नागरिकांसोबत शिवसेना पक्षाचे उमेदवार अजय पगारे आणि उमेदवार मंदाताई कोकरे यांच्या प्रचारार्थ सभा पार पडली. दरम्यान शिवसेनेचे नेते प्रशांत मुसमाडे यांच्यासह इतर शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभाग क्रमांक सात मधील ज्या काही नागरिकांच्या अडचणी होत्या त्यांना आमच्यासोबत संवाद साधायचा होता, त्यासाठी त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. आम्ही देवळाली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विकासासाठी पॅनल उभा केला आहे. प्रसाद नगरमध्ये वाईट अवस्थेत लोक जगतात, तर देवळाली नगरपालिका हद्दीतील सर्व विकास कामे करू शकते तर ती श- फक्त शिवसेनाच आणि शिवसेनेचे सर्वच उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार असल्याचा विश्वास यावेळी प्रशांत मुसमाडे यांनी व्यक्त केला आहे.
जो काय कायदेशीर प्रक्रियेमध्ये इथं काही गोष्टी आहे, आम्ही जो उमेदवार दिला आहे ते स्वतः ॲडव्होकेट आहेत आणि त्यांच्या जो काय अ, शिक्षणाचा किंवा अनुभवाचा जो फायदा आहे तो इथं नागरिकांना नक्कीच होणार आहे आणि मी पण त्याचा पाठपुरावा करणार आहे आणि आम्ही शिंदे साहेबांकडे हा विषय घेऊन जाणार आहे आणि कुठल्या सरकारच्या योजनेमध्ये बसून हे घराचे जागा आहेत त्या कशा नावावर करून देता येतील, त्यांना घरकुलं कसे दिले जातील, हे सगळं आम्ही इथं प्राधान्याने या गोष्टी करणार आहे. इथं रस्ते असतील, ड्रेनेज असेल, इथं लाईट नाही आहे म्हणजे आणि इथं शौचालय नाही नगर परिषदेचे, अत्यंत हलाखीत बिकट अवस्थेत लोक इथं राहत आहेत आणि प्राधान्याने आमची सत्ता आल्यानंतर या प्रसादनगरकडे आम्ही पहिला वार्ड जो असेल आमचा काम सुरू करण्याचा तर हा प्रसादनगर असेल.
थोडं प्रशांत भाऊ आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत, परंतु या भागातील ज्या समस्या आहेत, रस्ते नाही आहेत, लाईट नाही, संडासची व्यवस्था नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे वाकडे तिकडे घरं आहेत यांना गाडी एक टू व्हीलर फोर व्हीलर सुद्धा व्यवस्थित इथून जात नाही. उद्या जर तिथं काही अनुसूचित प्रकार घडला तर आपल्याला ॲम्ब्युलन्स सुद्धा या भागात आणता येत नाही. म्हणजे अशा ब- इतक्या समस्या आहेत का अद्यापपर्यंत या नगरपालिकेचे मा- जे पहिले नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, यांनी कुणी इकडे लक्ष दिलेलं नाही. त्यासाठी आपल्याला आता तरुण नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे, आपल्याला त्यांच्या माध्यमातून या भागाचा विकास करायचा आहे. त्यासाठी आपल्या नेते म्हणजे ज्या ज्यांनी खरं शिवसेनेचा पाया इथं उभा केला, ज्यांनी शिवसेनेचे एकवीस उमेदवार उभे करून एक चांगली टक्कर देण्याचा प्रयत्न केला आहे आणि खरोखर भाजपला पर्याय नव्हता आणि तो आज आपल्याला पर्याय तयार झालेला आहे. कारण हुकुमशाही जे चालत होती, लोकांचे कामं कोणी लक्ष देत नव्हतं, त्यासाठी आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपले नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे नगर विकास मंत्री आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त विकास कामं करता येतील. त्या माध्यमातून जेवढं काही निधी आणता येईल तेवढा आपण निधी आणण्याचा प्रयत्न करून या भागाचा विकास कसा करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.